तर आता <clears throat> भाऊ बहिणींनो, काय रात्री आपलं काल राजाने व्हिडिओ टाकला होता की बहिणींची बाजू घेऊ का बायकोची बाजू घेऊ. तर मी तर त्याला सांगन की तू तुझ्या बायकोचीच बाजू घे, आमची बाजू घ्यायची काही गरज नाही. कारण की आमच्या बरोबर तुला राहायचं नाही, तुझ्या बायको बरोबर राहायचं आहे. त्याच्यामुळं तू तिचीच बाजू घे, आमची बाजू नाही जरी घेतली ना तरी चालतंय. आमचा काही जोरा नाही तुझ्यावर की तू काही करून आमची बाजू घे म्हणून. तर बहिणींचं टेन्शन घेऊ नको, बायकोचंच टेन्शन घे. कारण की किती केलं तरी बायको आहे ना ती कसं असतं, ती तुझ्या जवळ राहणार, तुमचं जन्माजन्माचं नातं. बहिणी काय एक दिवस येते परत घरी येते निघून, एक दिवसाच्या पाहुणे असतात बहिणी, तशी बायको ही जन्माजन्माची साथी असते. तर आता काल राजाने व्हिडिओ टाकलेला आहे, म्हणजे काल राजाने तो व्हिडिओ टाकलेला, त्याच्यावर कमेंट आली, कमेंट आली या. आता तसं तर माझं तर कमेंट ऑप्शन बंदच आहे, बंदच ठेवते मी, मला माहित आहे. कारण की ह्या जगात आहे ना सत्याला म्हणजे खऱ्याला खऱ्याला कमी मार्केट आहे आणि खोट्याला जास्त आहे, ही मला माहिती आहे. आणि लोक माझ्यावर तर टपूनच आहेत ही बी मला माहिती आहे. आणि माझ्या पुरी पण या अलीकडं अलीकडं त्यांनी दानाला धरलेले इथं. माझ्या पुरींवर पण त्यांचं आहे ना म्हणजे इतकी ही होती, माझ्या पुरींना बघून पण त्यांच्या पोटात दुखतं काय काय लोकांच्या. तर असू दे, आता काल त्याच्या व्हिडिओवर कमेंट आलेली आहे की पुणीच्या पुरी पळून जाणार, पुणीच्या पुरी पण पळून जातेल्या आणि पुणीच्या पुरी पुरी पळून जाणार आहे त्या. तर मला त्या लोकांना सांगायचंय की पळून जाणं ही एक कॉमन गोष्ट झालेली ह्या ह्या युगात, कलियुगात पळून जाणं ही एक कॉमन कॉमन गोष्ट आहे. आणि जी जगात घडतंय तीच घडल, जरी माझ्या पुरी पळून गेल्या तरी. जी जगात घडतंय ना तीच होईल, जगाच्या वेगळं काय होणार आहे पळून जरी माझ्या पुरी गेल्या तरी. आणि जर माझ्या पुरी पळून गेल्या ना तर मी ज्या ज्याच्या संग पळून जातील ना त्याच्या संग लग्न लावून देईन त्यांचं. ज्याच्या संग त्या पळून जातील ना त्याच्या संग लग्न लावून देईन. आणि पळून जर त्यांना जायचं असेल तर मी त्यांना आधीच सांगेन की बायांनो, जरी तुम्हाला पळून जायचं असेल किंवा काय लपडी करायची असतील तरी नवरा केल्याच्या नंतर करू नका. कारण की कसं असतं, सात जन्माचं नातं असतं, नवरा बायकोचं ही सात जन्माचं नातं असतं. आणि त्या नात्यात सात जन्माच्या नात्यात धोका देणं ही सगळ्यात मोठा गुन्हा आहे. जर पळून जायचं असेल, तुम्हाला जर लपडी करायची असतील तर तुम्ही लग्नाच्या आधी करू शकता, लग्न झाल्यावर नाही. लग्न झाल्यावर ही नवऱ्याला लय मोठा धोका देणं आहे. आता राहिला विषय तर जगाचं कशाला सांगू, आता माझं स्वतःवर बी तुम्हाला सांगते. आता मी ही गोष्ट मी कधी मी बोललेली नाही. आणि सथाई लाईट आली, कारण की मी सहावी सहावीला होती, मी सहावीला माझं वडील दारू प्यायचं. ही आता माझ्या पुरींवरनं लक्षात आलं म्हणून मी बोलतीये. माझ्या पुरींला पळून जायला लावले लावत्यात ना ह्या जी बायका आहेत ना, ही मला वाटतंय ह्या लग्न करून किंवा इज्जतीने नांदत नसणाऱ्या बायका दिसते ते मला. कारण की ह्यांनी तीच केलं असेल, लपडीच केली असतेली, त्याच्यामुळे ह्यांना दुसऱ्याची लेकरं सुद्धा आहे ना लपडी करायला लावायला कमी पडते ती. तर मी आता माझ्यावर जी माझ्यावर बितली, माझ्या स्वतःच्या जीवनात जी घटना घडली ही तर मी अजूनपर्यंत मी तुम्हाला सांगितलेली नाही. लग्नाच्या आधीची जी माझ्या बरोबर बितलेली होती ती मी सांगितली नाही. माझं वडील दारू प्यायचं आणि ती मी सांगेन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, पण आता मात्र मी एवढं सांगू शकते, म्हणजे आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगणार की माझ्या पुरीला जी पळून लावतात ना, ज्या बायका म्हणतात ना पळून जाणार, पुणीच्या पुरी बी पळून जाणार, तर माझ्या पुरी आहेत ना जरी पळून गेल्या तरी त्यांची आई पुणी आणि त्यांचा बाप संजू ह्या दोघाची नाकं जातील, दुसरं कुणाचं जाणार नाही. नवऱ्याच्या घरी पळून जाण्यापेक्षा आईबापाच्या घरून गेलेल्या ती चांगलं. आणि राहिली गोष्ट तरी मला आता तीन पुरी येतं. आता कायांचं म्हणणं कसं आहे माहितीये का, आता काल मी बरंच म्हणजे अशा राजाच्या व्हिडिओवरच्या कमेंट वाचल्या होत्या की काही जणी म्हणते ते की पुणेला आहे ना काय भावाचा संसार होऊ द्यायचं नाही, भावाचा संसार मोडायचा या, भावांचा संसार मोडायच्या तर पुणेला संसार होऊ द्यायचा नाही. तर हो मला मेडल जिंकायच्यात, कारण की ह्या महाराष्ट्रात, ह्या जगात, हिंदुस्थानात फक्त संसारवाईक बाय म्हणून मलाच ओळखावं असं माझं म्हणणं आहे. ह्या महाराष्ट्रात फक्त संसार मी एकटीच करती असं जगाला वाटावं म्हणून मला भावाचा संसार होऊ द्यायचा नाही. ना राजाचा होऊ द्यायचा, ना आव्याचा होऊ द्यायचा, ना योगीचा होऊ द्यायचा. आता आव्याचा तर मोडलेलाच आहे, आता वाचलेले इथं मी कमेंट, एकाचा तर मोडलाय संसार, आता ह्याचा मोडायचा आहे. तर आव्याचा तर मोडलाय, ती सक्सेसफुल झाली मी, ती ती संसार मोडण्यास सक्सेसफुल झाली. आता दोन बाकी येत, योगी आणि राजा, ह्या दोघांचा संसार होऊ द्यायचा नाही मला. आता मला संसाराचं मेडल मला भेटलं पाहिजेत, कारण की संसार मी करते असं जगाला दिसलं पाहिजे, त्याच्यामुळे मला ह्या दोघांचा पण संसार होऊ द्यायचं नाही. तर भावांचं, भावाचं, बहिणीचं.
मेडल मला भेटलं पाहिजेत, ह्यांना नाही. संसाराचं संसार करणारी म्हणून मला ओळखली पाहिजे, ह्यांना नाही. तर आता माझा मस्त प्रयत्न चालू आहे बरं का, राजाचा संसार तोडायची, योगीचा संसार तोडायची, पण ती बावळाट आहे तर ऐकतच नाही, तर ऐकानातच झाले ती. या काय करायचं, त्यांचा संसार मोडायची पूर्णपणे माझी तयारी चालू आहे, पण ती ऐकानाच झाली ती. या आता एकाने मोडला, एकाचा मोडला ना, त्याचा टाइम नाही लागला, त्याचा मोडला, ते त्यांनी ऐकलं, पण ही दोघं ऐकानाच झाल्यात. <laughs> काय बोलतात लोक काय नाही, त्यांची त्यांना समजत नाही भावा बहिणींनो काय बोलतात काय नाही. आणि राहिली गोष्ट तर माझ्या पुरींची, तर माझ्या पुरींचं टेन्शन कुणीही घेऊ नाही मला असं वाटतं. त्यांची आई अजून जिवंत आहे, इथं इथं जिवंत आहे. आणि मी असं नाही म्हणणार, मी असं नाही म्हणणार की माझी पोरगी पळून गेली आणि मी त्या पुरीला टॉर्चर करीन किंवा काय करीन असं म्हणणार नाही. तुम्हाला सांगते, जर माझ्या पुरीने असं पुरींनी मला तीन लेकी येतं, तीन तीन लेकी येतं मी, आणि मी आजकालच्या जमान्यात वावरणारी बाई, तीन पुरींवर ऑपरेशन केलं म्हणजे ह्याच्यावरूनच समजत असेल तुम्हाला की मी आजकालच्या जमान्यात वावरणारी बाई. जरी माझं शिक्षण नसल झालं, जरी मी माझं शिक्षण नसल झालं तरी पण मी आजकालच्या युगावर, कलियुगावर विश्वास ठेवणारी बाई. कितव्या आता ही कितवी सदी चालू होईल, दोन हजार पंचवीस, दोन दोन हजार पंचवीस सदीतली म्हणजे ह्याच्यातली बाई आहे मी. त्याच्यामुळं माझ्या पुरींचं टेन्शन उलट्या बुलट्या भरट्या सुरट्यांनी घ्यावं नाही, कारण की त्यांची आई जिवंत आहे अजून, बाप बी त्यांचा जिवंत आहे, त्यांचं टेन्शन घ्यायला. आणि राहिली गोष्ट तर त्यांच्या पळून जाण्याची, जरी त्या पळून गेल्या ना तरी त्याच पोरासंग लगीन लावून देईन. जर मला ती पोरग जर योग्य वाटलं ना समोरचं तर त्याच पोरासंग लगीन लावून देईन, नाही तर पोरीला समजून सांगेन, बाई ती तुझ्या योग्य नाही, ती असं हाय तसं हाय. तशी नाही मी की पोरीला टॉर्चर करीन की तू असंच का केलं, तू तसंच का केलं, न माझी इज्जतच गेली, न माझं नाकच गेलं, न माझी आबरूच गेली, असं म्हणणार नाही. पण एवढं मात्र शंभर टक्के मी तिला सांगेन, जर तुम्हाला जर जीवनात कुठल्या गोष्टी करायच्या असेल तर त्या लग्नाच्या आधी करा, लग्न झाल्यावर नाही. लग्न होऊन कोणत्याही कोणत्याही बाईनी नवऱ्याला धोका देऊ नये असं मला वाटतं. आता जगाचं काय, जगाचं नाही मी सांगू शकत, कारण की ज्या वेळेस आपल्यावर अक्षदा पडत असतो ना त्यावेळेस आपण सात जन्म एकामेकाला साथ देण्याचं, राहण्याची स्वप्न बघितलेले म्हणजे शपथा घेतलेल्या असते त्या, ती बी देवाला साक्ष मानून घेतलेल्या असते त्या.
देव साक्षी असतो तिथं. आता पुढच्या जन्मात भेटू नाही तर नाही भेटू, कुणी कुणी एकाच जन्मात तिघून जातं नवऱ्याला, कुणी बायकोला. पुढच्या जन्मात भेटू नाही तर नाही भेटू, पण ह्या जन्मात तरी धोका नाही द्यावा असं मला वाटतंय. पुढचा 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 जन्म पुढचा बघू. आणि जर आटूट प्रेम असेल नवरा बायकोचं तर पुढचा जन्म पण ती दोघं मिळणार, भेटणार एकामेकाला, असं असतं. पण लग्न करून नवऱ्याला धोका देणं ही चांगलं वाटत नाही मला. आता लग्नाच्या आधी पोरगी कुणाची झालेली नसती, त्याच्यामुळं लग्नाच्या आधी जरी पुरीने पुरीने सांगितलं की बाबा पुरीचं कुठं जाणवलं आपल्याला की बाबा असं असं आहे, तर त्यात एवढं विशेष वाटायची गोष्ट नाही, कारण की ती काय कुणाचा संसार उद्ध्वस्त करणार नाही. लग्न झाल्यावर संसार उद्ध्वस्त होतो असं केल्यावर. राहिली गोष्ट तर आपली लेकरं बाळ असते ती, त्या लेकरा बाळांचं पण हाल होत्यात. ज्या वेळेस बाई वाईट मार्गावर जाते ना, किंवा ना त्यो गडी माणूस म्हणजे नवरा बायकोतलं नवरा म्हणणारा असू किंवा बायको असू, ज्या वेळेस हे दोन्हीतलं कुठलं बी एक वाईट मार्गावर किंवा दोन्ही वाईट मार्गावर जातात ना, त्यावेळेस त्या लेकरा बाळांचा हाल होत्यात. आणि कवारी पोरगी असली ना लग्नाच्या आधी, म्हणजे कसं असतं, तिच्या मागं आग्याना पिचे असतं. राहिली गोष्ट तर आईन बाप असतात, आईन बाप, आणि तसं बी तिला आईन बापाला तिचं लग्न तर काय करूनच द्यायचं असतं. तिचं तिचं काय असं अशा गोष्टी झाल्यावर तिचं काय वाटोळ होणार असं आहे का? फक्त आपल्याला एवढंच बघायचंय की जी तिच्या रिलेशन मध्ये जी आलेला माणूस आहे, तिच्या जी ह्याच्या जीवनात आलेला माणूस आहे, त्याची वर्तणूक कशी आहे ही बघायचं आपल्याला फक्त. त्याच्यामुळं माझ्या लेकरांचं टेन्शन मला वाटतंय की ह्या कमेंट करणार नाही आहेत ना, ह्या दुसऱ्याच्या लेकरांना नावं ठेवाय बसलेल्या बाया, त्यांनी घेऊन आहे, त्यांची आई जिवंत आहे. जरी तुम्ही म्हणताय जी जिने कमेंट केली ना पळून जाते पुण्याच्या पुरी, तिला माझं सांगणं आहे की बाई जरी माझ्या पुरींनी तसं केलं ना पळून पळून जायचं, तर मी पळून जाण्या इतकं तर त्यांना ही बी करायची नाही की विरोध, की त्यांनी आहे ना आई त्यांची विरोध झाली म्हणून त्या पळून गेल्या. त्यांनी जर त्यांच्या जीवनात जर काय तसं आलं ना जाणून, त्यांच्या जीवनात जर मी आधीच सांगून ठेवन की तुमच्या जीवनात जरी कोणी मुलगा आला तरी मला येऊन सांगा, मी स्वतः तुमचं लग्न लावून देते, मला सांगा येऊन, पळून जायची गरज नाही. आई बापाचा विरोध असल्यावर पोरी पळून जाते त्या, मी विरोध करणार नाही. कारण की ह्या जगात आजकाल कुठं काय राहिलंय तवा, फक्त स्त्री आणि पुरुष, स्त्री आणि पुरुष दोनच जाती येत. पण जगाने आहे ना त्याला वेगळं वळण दे वळण देऊन पाचशे जाती तयार केले ते वेगळं वळण देऊन. पण स्त्री आणि पुरुष ह्या दोनच जाती येत. जरी कोणत्या समाजाचा मुलगा असेल, कोणत्या समाजाची मुलगी असेल, तरी जुळतंय. पण कसं आहे माहितीये का, जगाच्या म्हणण्यानुसार आपल्याला वागायचं नाही, जगायचं नाही. जग काय म्हणतंय ह्याचा विचार करायचा नाही. आणि मी तर नाही विचार करणार जगाचा. हो का, जग कसं आहे, जग नावं ठेवायला असतं. जग काय म्हणतात, नावं ठेवायलाच येतं, पोसायला कोणी नाही येत. तर माझ्या पोरींचं टेन्शन नका घेऊ, कमेंट करणार नाही बुरटींनो, तुम्ही नका घेऊ माझ्या पोरींचं टेन्शन. त्या पळून जाण्या इतकं म्हणजे पळून जातील इथपर्यंत विरोध मी नाही करणार पोरींना. त्यांना जरी एखादा पोरगा पटला तरी त्याच्यावर लगीन लावून देईन मी, इथपर्यंत माझी तयारी आहे. आणि मी काय जगाला लाजणारी लपणारी बाई नाही की बाया माझ्या पोरीने असं केलं आणि माझी इज्जत गेली ना अमकं झालं, असं नाही. मी जगाच्या परंपरेनुसार चालणारी बाई, लोकांच्या दबाखा दबावाखाली जीवन जगणारी नाही. आणि राहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, एवढं जर मी माझ्या पोरीला जर सूट देत असेल तर मी अशी म्हणजे नवऱ्यापाशी आहे, पण मला आहे ना माझ्या नवऱ्या नवऱ्यातच इंटरेस्ट आहे, मला इतर कुणा कुणातही इंटरेस्ट नाही. जी माझ्या जीवनात मला जी भेटला ना त्यातच मला इंटरेस्ट आहे. आणि ज्याच्याबरोबर मी त्याच्या सात जन्म त्याच्याबरोबरच राहीन, ही देवाच्या देवाला साक्षी मानून शपथा घेतलेल्या असतात ना आपल्यावर अक्षदा पडायच्या टायमाला, तर त्याच्याबरोबर एक निष्ठेने राहीन, एवढं त्याचं ही घेतलेलं आहे शब्दात, त्याचंच आपल्याला शेवटपर्यंत त्याची साथ द्यायची या, असं धरून मी चालती. नाही तर करायचंच म्हणल्यावर कोणी काही करू शकतंय, पण आपल्याला आवडत नाही, विषय संपला. ज्याच्या त्याच्या आवडी वेगळ्या. फक्त नवऱ्याला धोका देणं ही मात्र लय मोठा गुन्हा मला वाटतो. नवऱ्याला धोका देणं जरी काय करायचं असलं ना तरी लग्नाच्या आधीच करा. आणि नवरा पळून जायचं असलं, वेगळा नवरा करायचा असला, आपल्या मनाने नवरा करायचा असला तरी लग्नाच्या आधीच करा. लग्न झाल्यावर लेकरं बाळ काढून मग नवऱ्याला सोडून इतर कुणावर बी प्रेम उतू जाईल, ही नाही चांगलं. नवऱ्याला धोका देऊन इतर कुणावर पण प्रेम करणं ही नाही मला योग्य वाटत, कारण की लेकरांना त्या धोका द्यायचा. आजकालच्या जमान्यातली मी हाय, पण ह्याला विरोध आहे माझा, ह्या गोष्टीला विरोध राहणार माझा, की जी बाई नवऱ्याला धोका देते ना ती बाय बाय नाही असं मी म्हणणार. नवऱ्याला धोका देणारी बाई पुढं नाही मला बोलू द बोलायला नका लावू. आणि माझ्या लेक लेकींचं टेन्शन घेऊ नका. जी मला <clears throat> माझ्यावर डोळा ठेवून आहे तर जळकी त्यांच्यासाठी आहे, कारण की पुणेला कुणाच्या नजरात सिद्ध व्हायचं नाही. आणि राहिली गोष्ट तर माझ्या पुरी जरी निघून गेल्या पळून गेल्या तरी नाक माझं जाणार आहे.
कमेंट करणारणीच जाणार नाही, त्याच्यामुळं कमेंट करणारणीनं टेन्शन घेऊ नको. माझ्या पुरींचं तिची आई, त्यांची आई आणि बाप जिवंत आहेत, ती त्यांचं टेन्शन घ्यायला. आणि माझ्या पुरींना मी फ्रीमध्ये जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे, बांधून नाही दिलेला की हीच करू नको तीच करू नको असं नाही. माझ्या पुरी येतं मी ठरवन त्यांना कसं जीवन द्यायचं कसं नाही द्यायचं, आणि त्या ठरवत्याल की त्यांच्या आईला दुःख द्यायचं का सुख द्यायचं, ती त्या ठरवत्याल. त्याच्यामुळं इतर भुरट्या सुरट्यांनी माया पुरींचं टेन्शन घ्यावं नाही, कळलं ना? पुण्याच्या पुरी पळून जातेल्या ना अमकच होईल आणि भावाचा संसारच होऊ द्यायची नाही ना अमकच होईल. किती बा मेंटल बायका असतील बाई, काय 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 बोलतात ह्यांची ह्यांना समजत नाही.